तोंडानं पाणीपट्टी आणि घरपट्टी मागाय जायचं, याचं उत्तर आम्हाला पाहिजे. जर या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य नागरिकांचा, आमच्या महिला माता वस्ती असन, गवाळी वस्ती असन, पानोबा वस्ती रस्ता असन, मी तुम्हाला आठवण करून देतो, या एक वर्षापूर्वी वाघाच्या दुर्घटनेमध्ये आमची एक महिला माता भगिनी त्या ठिकाणी निधन पावली. त्यांना दवाखान्यात काढायला किती अडचण झाली आणि वेळेत त्या ठिकाणी आम्ही त्यांना उपचारासाठी सुद्धा पोहोचू शकलो नाही. त्यानंतर अनेक जण आले, आश्वासनं देऊन गेले, पण आश्वासनाशिवाय अजून काहीच मिळालं नाही. एक रस्ता असेल तर मानलं असतं, पण तुम्ही त्या ठिकाणी गवाळीचा रस्ता असेल, पानोबाचा रस्ता असेल, करंजेकर वस्तीचा रस्ता असेल, चिचोले वस्तीचा रस्ता असेल, कोटकर वस्तीचा रस्ता असेल, देशमुख वस्तीचा रस्ता असेल, लामखडे वस्तीचा रस्ता असेल, एवढ्या रस्त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत. आणि आम्ही लोकवर्गवणी, जर तुम्ही आमच्याकडून टॅक्स घेता तर आम्हाला लोकवर्गवणी काढून त्या ठिकाणी कशासाठी रस्ते करावे लागत्या, आणि आम्ही करतो तर आम्हाला आडकुटी घातली जाते, त्या ठिकाणी परवानगी नाकारली जाते, चक्रावर चक्रा मारून सुद्धा परवानगी नाकारली जाते. आणि म्हणून या ठिकाणी कोणी लोकप्रतिनिधी आले असन, आम्हाला त्याच्याशी काही नाहीये, पण आमची विनंती, कोणी हस्तक्षेप सुद्धा करायचा नाही. आम्हाला प्रशासनाकडून उत्तर पाहिजे. लई आश्वासनं झाले, लई बहाणे झाले.
पूर्ण करा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
महिला माता भगिनींपैकी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी आपला प्रश्न मांडायचा आहे. आपण दररोज
फक्त आश्वासन देण्यात आलेले आहे. आम्ही लोकवर्गणीतून पण तयार होतो, पण ज्या दिवशी मुरमुस त्या दिवशी ऐन टायमिंगला नाही म्हणून सांगण्यात आलं. ते पण कारण सांगा, जर आता द्यायचं असलं तर आम्हाला लेखी द्या. गावाची जर महिला डिलिव्हरी जर न्यायची असली तर त्या महिलेला नेण्याजोगा सुद्धा पण रस्ता नाही. त्यावेळेस पण तुम्हाला सांगण्यात आलं, त्याला जबाबदार सर्वस्वी तुम्ही राहशाल म्हणून.
परिस्थिती आहे की आमच्या रस्त्यांनी पायी सुद्धा चालता येत नाही साहेब. पण मग हे कोण बघणार ना? किती वेळा म्हणजे अर्ज करून विनंत्या करूनही जर म्हणजे रस्त्यांचा प्रश्न हा सुटत नसला तर आता तर आम्हाला लेखीच आश्वासन पाहिजे आणि प्रात्यक्षिकच पाहिजे. कारण तुम्ही सगळे काही येईना तर रस्त्यांना, अशा रस्त्याने पायी सुद्धा चालता येत नाही तर गाडीवर कधी चालणार ना? दुधाच्या किटल्या घेऊन यायचं असतं, मुलांना शाळेत यायचं असतं आणि हा सर्वच लहान मुलांसह मोठ्या माणसांचा, म्हाताऱ्या माणसांचा सगळ्यांचाच प्रश्न होऊन गेला आहे. किती रस्ता म्हणजे खराब झालेला आहे याची प्रशासनालाही जाणीव झाली पाहिजे ना. काहीतरी तरी म्हणजे उत्तर पाहिजे. जर प्रशासन जर लोकांचंच ऐकत नसेल तर त्या प्रशासनाचा उपयोगच काय ना. असा
करायची बाई मेली, आम्ही चार माणसांनी गावामध्ये आणली. कस काय यायचं सांगा? आमच्या शाळेतले मुलं पटापट पडत आहेत, आजही घरी आहे.
मी त्या दिवशी दिवाळीला गेले तर गाडीवरून खाली पडले. तेवढा जर मोडला तर काय करायचं सांगा बरं तुम्ही, कसं काय चालायचं त्या रस्त्याने? आजच जाऊन पहा तुम्ही आमचा रस्ता काय जातीच आहे म्हणून.
आता तसं म्हणायला गेलं तर प्रत्येकाला अडचण आहे, ही एकाचीच अडचण नाही, सामान्य सगळ्यांची अडचण. तेव्हा ही सरकारने जखमदारी घ्यावी.
आमची सर्व महिलांकडून तुम्हाला विनंती आहे, आम्ही प्रत्येक वाडीवस्तीवर तुम्हाला घेऊन चालतो, तुम्ही चला प्रत्यक्ष बघा रस्त्यांची काय परिस्थिती. कारण जोपर्यंत तुम्ही चिखलात पडत नाही ना तोपर्यंत तुम्हाला त्याची किंमत कळणार नाही. कारण प्रत्येक महिलेला आणि पुरुषाला रात्रीच्या 8 वाजता दुधाला जायचंय, वाघाची भीती, गाडी स्लो चालती, जर वाघाने हल्ला केला, झालेत हल्ले, 2 महिला गेल्यात आमच्या. किती आता बघितलं तर परिस्थिती एवढी बिकट आहे. आमचे दिलीप भाऊ पडले, किती लागले, म्हणजे एवढी बिकट परिस्थिती. कोटकरवाडीचा रस्ता आहे, महिला पाठीमागे महिला पडून जाते डायरेक्ट, गाडी सरकली महिला पडतीच, आणि याच्यात परत हॉस्पिटलला न्यायला तिला उचलून न्यायचंय, गाडीवर बसून जाणं शक्य नाहीये. कसं करायचं? जर महिला जर आमची आजच सासू वारल्या त्यांना ती अंत्ययात्रा कशी काढायची? खांद्यावर जर प्रेत घेतलंय, चालायला जर रस्ता नाहीये तर मग गावातून कसे प्रश्न सुटणार आहे? आणि तुम्ही फक्त आश्वासन देताय, जो येतोय तो आश्वासन देतोय, जो येतोय तो आश्वासन देतोय, मग आम्ही आश्वासनावर जर जगायचं? आज सकाळपासून 8 वाजल्यापासून इथं सगळ्या महिलांना, या पुरुष वर्गाला कोणाला कामं नाही आहेत का? बिनकामी आहे सगळ्यांच्या घरी, कोणाच्या घरी परिस्थिती अशी चोपाळ्या बसून खाणारे माणसं हे सगळे शेतकरी वर्ग आहे. दूध घालून दुधाच्या किटल्या सुद्धा गाड्यांना आहे अजून, सगळं सोडून इथं थांबलेत. कशासाठी थांबले? काहीतरी तळमळ आहे त्यांना. जे वर्ष येत आहे ते असेच जात आहे, जो येत आहे तो आश्वासन देऊन निघून जातो. तुम्हाला काय, तुम्ही 4 चाकाच्या गाड्यांमध्ये बसून येत्या, 2 मिनिटं बोला निघून जात्या. बिचारे लोक तसेच मरतात ना.
रस्ता तुम्ही स्वतः फिरून पहा. आम्ही आता ज्या रस्त्याने येतो जातो त्या रस्त्याला सध्या गुडघे एवढं पाणी आहे, रस्त्यावरून पाणी वाहत आहे. एवढीच विनंती की आमच्या गावाला, आमच्या प्रत्येक रस्त्याला आमच्या गावातून गावातलाच मुरम याची मंजुरी पाहिजे. आणि पाहून या. आम्ही आमची आजी वारली तर आम्ही अंत्ययात्रा पाण्यातून काढली. कोणालाही दयामाया येत नाही. हे आमदार खासदार हे नावाला आहे, यांनी खुर्च्या खाली करावा नाहीतर आमचं काम करावा, एवढीच विनंती आहे. आणि ती पण लेखी.
शासनाचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा.
आम्ही ना आता गावाला गेलो होतो ना, म्हणजे असा रस्ता आहे की आम्ही जर गाडी पाठीमागून आली ना तर पूर्ण चिखल अंगावर उडेल अशी जागा आहे. म्हणजे जर गाडी आणि एक पायी माणूस जर चालला ना तर तो चालू शकत नाही. म्हणजे इतकी बिकट अवस्था आहे का म्हणजे बांधावर सुद्धा इतका चिखल आहे, पूर्ण पाण्याचं पाणी ना ते पूर्ण याच्यावर आलेलं आहे बांधावर सुद्धा. म्हणजे आम्ही रस्त्याने सुद्धा जाऊ शकत नाही, बांधाने सुद्धा येऊ शकत नाही.
या ठिकाणी जोपर्यंत आपण लिखित आश्वासन देत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता या ठिकाणावरून ज्यावेळेस हा चाऱ्यासाठी असेल संघर्ष करायला लावायचा, आणि म्हणून आम्ही आता ठरवलंय या ठिकाणी आम्ही आज आमच्या पद्धतीनं रस्त्याला मुरून टाकणार आहे. आणि ज्याला कोणाला कारवाई करायची त्यांना कारवाई करावी, ज्याला कारवाई करायची अख्ख्या गावावर कारवाई करा.
विहीर घेतलेली आहे. लोक आतुरतेनं त्या शुद्ध पाण्याची वाट पाहत आहेत, पण ते सुद्धा फक्त 24 तासाच्या लाईट कनेक्शन आणि हा ते लिकेज सुद्धा. तर थोडं शांतता धरा, साहेब येत आहे.
या ठिकाणी हे बघा, आपण 2-3 दिवसापासून या ठिकाणी नियोजन करतोय. आपण प्रत्येक वाडी वस्तीवर त्या ठिकाणी ट्रॅक्टर जाहीर सांगतोय आम्ही प्रत्येक वाडी वस्तीवर 2-2
यांचं काय कामच काय, यांचं कामच दिसत नाही आम्हाला. काय काम आहे सांगा ना. पाणी प्यायला गेलं तर चारचं पाणी प्यायचं गरीबांना ते सुद्धा भेटत नाही. लिमगावरून पाणी आणायला जावं लागत, देवगावचा चार बंद पडलेला आहे. अरे काय कारण चाललंय हे? ही एवढी नम्र विनंती आहे माझी का तुम्ही रस्त्याचे काम करून द्या, पाण्याची सोय व्यवस्था करून द्या. गरीब जनते काय जनावरांना पाणी भेटत नाही, एक तासामध्ये पाणी किती भरत प्रत्येक जण सांगते काय. धन्यवाद.
पर्यंत तुम्हाला हे रस्ते पूर्ण करूनच द्यावे लागतील. हा खड्डे असे पडले की एका खड्ड्यात एक टेलर जागेवरती लागतोय.
असा रस्ता आहे.
हा जो कोटकर वस्ती रस्ता असेल, देवगाव लामखडे वस्ती रस्ता असेल, इकडे देशमुख वस्ती रस्ता असेल, इकडे करंजेकर वस्ती रस्ता असेल, हे सगळे गावातील रस्त्यांना गुडघ्या इतका गाळ झालेला आहे, मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हा देवगाव गावठाण असेल, ही सगळी रस्ते तातडीने पूर्ण झालीच पाहिजे. आणि जोपर्यंत या रस्त्यांना लवकरात लवकर जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतात, पंचायत समितीच्या येतात, तातडीने मुरमीकरण सुद्धा चाललं पाहिजे, कारण 1-2 वर्षात लगेच गाळ होणार या रस्त्यावर.
रस्त्यामुळे
माईक वर धरा ना.
रस्त्याला मुरुम पाहिजे. मी अगदी नम्रपणे सांगतो.
समोर तुमची जी मागणी आहे ना ते आम्हाला समजली, अडचण काही नाही. प्रॉब्लेम असा आहे की शासनाचा नियम असा आहे, माझं पूर्ण बोलणं होतं मग तुम्ही बोला पुन्हा. गौण खनिज नियम मध्ये ज्या ऍक्विजिशन मध्ये जो गट असतो ना त्याच्यातून मुरुम द्यायची परवानगी तहसीलदारांना अधिकार आहे. राहिला दुसरा प्रश्न, तर तुमच्या गावातलं एवढं अडचणी आहेत, अंत्यविधीला अडचण येते, लहान लहान मुलांना शाळेत अडचण, ही प्रॅक्टिकल अडचण आहे. तर आपण काय करू, शेजारच्या गावावरून जिथं ऍक्विजिशन मध्ये आहे तिथलं तुम्हाला आपण काम सुरू करायची परवानगी देऊन टाकू. आणि ह्या ज्या गटातून पूर्ण बोलणं होतं मग बोलत, हा ज्या गटातून तुम्हाला लागतोय तर ते कलेक्टर साहेबांना याच्यामध्ये ऍक्विजिशन मध्ये घ्या, यांच्या गावातला प्रश्न आहे तो अहवाल पाठवून त्याची मंजुरी आल्यावर ते घेऊ, तोपर्यंत इकडल्या शेजारच्या गावावरून देतो. काय तुम्हाला मग आता मला जेवढा अधिकार आहे तेवढं मी सांगतो. अहो तुम्हाला एक मिनिट, एक मिनिट, एक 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 जण बोला, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो तुम्हाला. एक मिनिट फक्त, एक जण बोला, ऐका ना, 2 मिनिटं. मला असं म्हणायचं, शेजारच्या गावावरून जो ऍक्विजिशन मधला गट आहे त्याला शासन परवानगी देतोय, ते अधिकार तहसीलदारांना नाही, हे मी तुम्हाला तरतूद सांगेन. राहिला तुम्हाला हे सोपं आहे, कोणतं इथून जायचं, हा ऐका, त्याच्याशी मी सहमत आहे, परंतु त्याला ते गौण खनिजमध्ये आराखड्यात घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार येते. तो अहवाल पाठवून जिल्हाधिकाऱ्याची मंजूर आली तर ते देऊ. तो तुमचं लगेच आता त्याला वेळ लागेल ना, जिल्हाधिकारी मंजूर आजच्या उद्या होईल ते. आता साहेब मी जिल्हाधिकारी नाही, मी तुम्ही पूर्ण समस्या ऐकून घ्या. मला अधिकार आहे तुम्हाला लगेच लेखी मी पर्याय सांगतो, तुम्हाला नाही पटलं तरी मला मान्य आहे, पण तुम्ही थोडं ऐकून घ्या. तर तो शेजारच्या गावावरून तुम्हाला आम्ही परवानगी देतो तूर्त सुरू करायला, तोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ आजच्या यायचं लोक आक्रोश वगैरे आहेत, तिथं अडचणी मी समक्ष पाहिलं, असा अहवाल देऊन ती तातडीने मंजुरी द्यावी. त्याच्यात ती मंजुरी आली 2-4 दिवसात तर तिचं दिली जाते. त्याच्या उपर आता मला तर काही नाही राहिलं पाण्याचा प्रश्न. नाही नाही, मी मला काय मग मी काय केलं पाहिजे तुम्ही सांगा, मला अधिकार नाही ना. तुम्ही ते तहसीलदारांना सांगा, मी तुम्हाला इतकं प्रेमाने समजून सांगतो, तुम्ही ऐकायला तयार नाही.
नाही, मला एक उत्तर द्या साहेब, तुम्ही बाहेरच्या गावातून म्हणजे कोणत्या गावातून आणायचा?
डोळ्या बिळ्यातून जे गट आहेत
एक एक नाही नाही, आम्ही एक टेलर तिथून मुरुम आणायला किती खर्च येणार आहे सांगा ना तुम्ही. याचा खर्च कोण देणार? आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आम्ही आमच्या गावातून जिथून आम्ही दरवर्षी टाकतोय रस्त्यांना डागडुजी करायला मुरुम, आम्ही मुरुम उचलणार, तुम्हाला काय कारवाई करायची ते करा. हा, आमचा आम्ही उचलणार.
मला ते जर अधिकार असते तर मी तात्काळ परवानगी दिली असती. हा मूळ मुद्दा समजून घेतला. ऐका ना, नाही तो ऍक्विजिशन ज्याला 2 मिनिटं ऐका ना, तुम्ही बोला, पुढे येऊन बोला. जिल्हाधिकाऱ्यांनी ज्याला मंजुरी दिली मी त्याच्या बाहेर तर जाऊ शकत नाही. तुमची मी भावना समजली, इथलं मी प्रत्यक्षात काम पाहिलं बरं का.
मी त्यांना मीच त्यांचं आहे ना
असो, जिल्ह्याचा असो किंवा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो, तरी हा रस्ता सोडायचा नाही मंजुरी दिल्याशिवाय. एवढीच नम्र विनंती सर्व ग्रामस्थ मंडळींना, माझ्या बंधू भगिनींना, सर्वांना हीच विनंती. मुराम उचलायचा असेल तर आपल्या गावातूनच उचलायचा, बाहेरच्या गावात कोणत्याही जायचं नाही, हे लक्षात घ्यायचा. सर्व खर्च त्यांनीच स्वीकारायचा. आमच्या गरिबांची त्यांनी लई थट्टा केलेली आहे.
2 मिनिटं बसून घ्या सगळ्यांनी, 2 मिनिटं शांतता ठेवा सगळ्यांनी. एका वेळेस एकानेच बोला. कल्लाचा प्रश्न आहे का तुम्हाला आता लगेच मुरुम टाकायची गरज आहे, त्याशिवाय तुम्हाला जाताच येत नाहीये. तर तुम्हाला उद्यापासून मी स्वतः मुरुम अवेलेबल इथं आणून करून देतो, तुम्ही त्याचा काही खर्च करू नका. ऐकून घ्या सगळं. अहो लेखीचा काही संबंध,
हे बघा आता आहे ना साहेब, नाही आम्ही आता नाही, आम्हाला कोणतंच ऐकायचं नाही. आम्ही JCB आणलेला आहे, आम्ही ट्रॅक्टर पण हे केलेले, आम्ही मुरुम टाकणार, आमच्या पद्धतीनं टाकणार आहे आम्ही. आम्हाला नको त्या हायवा येत नाही काहीच येत नाही.
दादा तुम्ही मागे सारखा ना.
तुम्ही जो मुरुम टाकशाल त्याच्यात माझा तुमचा वाहतुकीचा निम्मा खर्च द्यायचा माहिती जाऊ.
हो हो.
धन्यवाद साहेब. आम्ही आमच्या इथून मुरुम टाकणार आहे, कारण हायवा जाऊ शकत नाही तिथपर्यंत.
मध्ये माननीय जिल्हाधिकारी त्या मायनिंगला परवानगी देतात, तो गट ॲक्विजिशन मध्ये पाहिजे. नंबर 1. आता तो गट मायनिंग मध्ये नाहीये, तर शेजारच्या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शेजारच्या गावावरून तुम्हाला तो चालू करून देतो. राहिला दुसरा प्रश्न, हे जिल्हाधिकारी साहेबांना इथं मोर्चाचं सगळं आव्हान पाठवून हा मायनिंग मध्ये समाविष्ट करून देण्यासाठी विनंती करतो. म्हणजे गावातला प्रश्न सुटत ते याच्यातून परवानगी मिळाली तर. तहसीलदार म्हणून म्हणतोय
अहो मग तहसीलदारांना बोलवायचं साहेब, त्यांना फोन लावा, नाही तर मग आम्ही रस्ता रोको कशासाठी केला, कशासाठी केला आम्ही?
साहेब ऑन रेकॉर्ड मीडिया चालू या ठिकाणी.
हो, मी ते चुकीचं काहीच बोलत नाही, जे खरं आहे ते सांगतो.
अहो मग तहसीलदार साहेबांना बोलवा ना इथं.
चुकीचं तुम्ही बोलणार नाही, आम्ही बोलणार नाही, पण जर या ठिकाणावरून आम्ही तुम्हाला दाखवतो, आता दिवसभरामध्ये ना 2 गाड्या पकडून दाखवू आम्ही तुम्हाला मुरुमाच्या, ज्या अवैधरित्या चालू आहे. आणि जर त्यांच्यावर कारवाई होत नसेल, जर तुम्ही आमच्यावर जर कारवाई करायला आले ना, तर आम्ही पण त्या ठिकाणी शांत बसणार नाही. हा, आम्ही का परवानगी देत नाही तुम्ही आम्हाला? आम्हाला आमच्या रस्त्यांना मुरुम टाकायचं आहे. याच्या अगोदर कधी झालं नाही असं. आम्ही किती वेळा आमच्या रस्त्यांना या ठिकाणी मुरुम टाकला असेल, याच्या अगोदर कधी तहसीलदार कार्यालयाला चक्कर मारायची गरज आली नाही आम्हाला. आज का आम्हाला आमच्याच रस्त्यांना मुरुम टाकण्यासाठी, आमच्याच गावातला मुरुम रस्त्यांना टाकण्यासाठी तुमचे उंबरे झिजवायला लागत्या.
बरोबर आहे.
आम्ही मुरुम टाकणार, आजच सुरू करणार आणि जोपर्यंत सगळ्या रस्त्यांना मुरुम पोचत नाही तोपर्यंत चालू राहणार.
तोपर्यंत बंद होणार नाही, तोपर्यंत चालू राहणार.
हा, या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाही. तुम्हाला काही कारवाई करायची, अख्ख्या गावावर कारवाई करा. अख्ख्या वाडी वस्तीवरील सगळ्या महिला, माता भगिनी सगळ्यांवर कारवाई करा. हा, या ठिकाणी कोणी एक माणूस नाही.